Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नव्हती. मी म्हणाली आज दोन्ही मंत्री आहेत आणि म्हणून हा दोघांचा विषय, कारण का तुम्हाला आठवत असेल आपण दोघांची संयुक्त मीटिंग घेऊन हा विषय सोडवणार होतो, यंत्रमाग आणि पॉवर ऊर्जा मंत्री.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सोलापूर यंत्रमाग कारखानदारांना वीज बिल सवलत मिळवून दिल्याबद्दल यंत्रमाग संघातर्फे आमदार प्रणिती शिंदे यांचा सत्कार.
दोघांना मी साधत होती की असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे आणि एक पोटतिडकीचा विषय एक दिवस आधीच तुम्ही नाना पटोलेजींना भेटला होता आणि हे सगळं ऐकून अजितदादा उठले आणि म्हणाले हा जो विषय तो आम्ही मार्गी लावू आणि यंत्रमाग धारकांचा जो विषय आहे ते जे बिल ते ताबडतोब थांबू, जे कट करतायत कनेक्शन ताबडतोब थांबू आणि सबसिडी पण त्याच्यामध्ये इन्क्लूड करू, हा विषय झाला.
यंत्रमाग कारखानदारांचा वीज बिल सवलत पूर्ववत मिळवून दिल्याबद्दल सोलापूर यंत्रमाग धारक संघ संघातर्फे आमदार प्रणिती शिंदे यांचा माजी खासदार धर्मण्णा सादुल यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम, महाराष्ट्र शासन यंत्रमाग अभ्यास समितीचे सदस्य गोवर्धन कमटम, निलेश फोफालिया, श्रीधर बोल्ली, राहुल गंजी, तिलोकचंद कासवा, तिरुपती परकी पंडला यांच्यासह कारखानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि सगळे म्हणजे तेव्हा तुम्ही सगळ्यांनी हे केलं वगैरे. दोन दिवसानंतर नाव घेऊन पुन्हा एकदा नितीन राऊतजी म्हणाले की काल तू सभागृहात मी लवकर गेली नाही, उलव्याला गेलेली, म्हणून ते म्हणाले की प्रणिती शिंदेनी जो विषय मांडला तो सबसिडी देखील त्याच्यामध्ये आता आम्ही वगळले आणि लाईट कनेक्शन हे झाले.
यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाले की, यंत्रमाग उद्योगांच्या कोणत्याही समस्या असू द्या, हक्काने सांगा, मी तुमची सेवक आहे.
तर ते आता सगळे विषय झाले कासवा शेठजी, फक्त जे तुम्ही म्हणता औपचारिकरित्या, पण असे ते दोन दिवस तो ते हाऊस गाजलं आपल्या विषयाला घेऊन.
वीज बिल सवलत तर पूर्ववत मिळवून दिलेच आहे.
आणि त्याच वेळेस जेव्हा मी बोलत होती ते टीव्हीवर आलं का नाही मला माहित नाही, पण भिवंडीच्या आमदारांनी ऑलरेडी एक बॅनर घेऊन आलेले त्या दिवशी हाऊसमध्ये आणि त्यांनी ते बॅनर दाखवलं.
एम I D सीमध्ये रस्ते, ड्रेनेज, पाणी प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करणार. काही रस्ते झाले असून काही रस्त्याचे कामे सुरू आहेत.
बेसिकली हा विषय झाला आणि मला थोडंसं तुम्ही आपलेच आहात म्हणून की सोलापूर माझे मला तुमच्याशीच मतलब आहे ना, मला तुम्हाला फायदा मिळतोय का नाही, तुम्हाला हे कळलंय का नाही, तुमच्यापर्यंत न्यूज पोहोचले का नाही, हे मला मला काय फरक पडतो भिवंडीमध्ये माझे पोस्टर लागले का नाही ते.
सूत दरात सातत्याने वाढ होत आहे. सुताचे दर कशा प्रकारे स्थिर ठेवता येतील याचा विचार करून शिंदे साहेबांच्या सहकार्याने केंद्र सरकारकडे प्रयत्न करणार. सोलापुरातील यंत्रमागांच्या आधुनिकीकरणासाठी प्रयत्न करणार. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन झाले ते कार्यान्वित करून त्याचा लाभ यंत्रमाग कामगारांना मिळवून देणार असल्याचे आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले.
नाही हा तुमचा आलेला, पण ज्याला खरंच फायदा झाला, तुम्ही तेच म्हणता, तुम्ही नेहमीच पाठीशी थाप मारता. आणि ऍक्च्युली आज म्हणजे सत्कार म्हणजे पाठीवर थाप आहे की शबाशकी, आणि सत्कार म्हणजे मी माझा मोठेपणा समजत नाही, सत्कार म्हणजे पुढे देखील तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी एक प्रोत्साहन, हे मी समजते की तुम्ही मला एक अजून एक मला पुश दिलं अजून चांगलं काम करायला, कारण का शेवटपर्यंत मला कुठे सत्ता आणि लालबत्तीची गाडी हवी आहे. मी ते लहानपणापासून बघितले भरपूर तुमच्या आशीर्वादाने, म्हणजे देशाचे गृहमंत्री माझ्या देशाला माझ्या वडिलांना तुम्ही ते पद दिलं, ह्या राज्याचे मुख्यमंत्री, आंध्राचे गव्हर्नर, ह्या देशाचे ऊर्जा मंत्री, आणि म्हणून मी राजकारणात आली समाजकार्य करायला. राजकारण मला अजूनही जमत नाही, मला टक्केवारी, मला कमिशनचं राजकारण जमत नाही. देवाचरणी प्रार्थना की ते कधी जमू दे पण नको, आणि जर तसं मी कधी केलं तुम्हाला वाटत मला कान धरून तुम्ही खाली बसवा, छडी तुमच्या हातात आहे, शेवटी लोकांची शाही आहे. मी आमदार असेल माझ्या घरी, इकडे मी तुमची नोकर आहे, इकडे मी तुमची सेवक आहे, हे माझ्या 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 वडिलांना मला आजपर्यंत सांगतात.
जर मला असं कधी वाटलं की मी तुमच्यापेक्षा मोठी आहे तर घरी बस असं म्हणतात मला. आणि मला रोज त्या गोष्टीची आठवण कधी कधी असं डोक्यात जातं ना, ओ आमदार आणि ही आणि ते विधानसभेत वगैरे. मी घरी जाऊन माझ्या स्वतःला सांगते, तू ह्यासाठी राजकारणात आली नाहीयेस, मुकाट्याने लोकांची कामं करायचे आणि जमिनीवर सतत पाय पाय ठेवायचे. जर तुम्हाला एक सेकंड पण वाटलं की मी जास्त शाणी झाली आहे, कान खेचून खाली बसवायचं, हातात तुमच्या चाबूक आहे पाहिजे तसं फिरवायचं. पण जर काम केलं तर पाठीशी थोडी थाप पण द्या, फक्त पुश नाही यासाठी. एवढीच तुम्हाला वेळ, जास्त मला काही एक्सपेक्टेशन्स नाही आहेत, फक्त तेवढं की ताई काम झालं, आम्हाला फायदा झाला हे जर मला कळलं तर मला नाही, नाही तर मला वाटेल पाच सहा जणांचाच फायदा झाला, सगळ्यांचा फायदा झाला हे मला वाट कळणार नाही. आणि पेंटप्पा गड्डम अण्णा असतील, कमटम साहेब असतील, निलेशजी असतील, त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज आपल्या सगळ्यांना फायदा झाला, म्हणून त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या आणि ऑफकोर्स शार्दूल काकांचं मार्गदर्शन. ते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.